नमस्कार, chala shiku aanandane या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण छान विषयावर बोलणार आहोत. स्किप कराल तर तुम्ही महत्त्वाचा विषय जाणून घेण्याचे राहून जाल. व्हिडिओला नक्कीच राहा, चांगली माहिती तुम्हाला नक्कीच देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ही बाजूला marksheet दिसते, एकदा ही marksheet डोळे उघडून नीट बघा. काय दिसते इथे तुम्हाला? विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल, इंग्रजी या सगळ्या विषयांचे मार्क मिळतील. दिसतायत ना? ते पण उत्कृष्ट मार्क. पण इथे तुम्हाला डान्स, गायन, वादन, अभिनय, कोडिंग, 3D animation, अजून फिटनेस, खेळ, चित्रकला, अँकरिंग, योगा, इव्हेंट मॅनेजमेंट, काय काय स्किल्स असतात ह्या सगळ्या इथे काहीही सापडणार नाही बरं का. कारण या सगळ्या मोजायला हा कागद अपुरा आहे, कारण या कागदावर त्या मोजल्याच जात नाहीत. आणि ह्या क्षेत्रांवरती म्हणजे ह्या कागदावर मोजता येत नाहीत असे भरपूर क्षेत्र आहेत आणि ज्यामध्ये लाखो लोकांनी त्यांचं आयुष्य आज घडवलेलं आहे बरं का. या क्षेत्रांमध्ये दरवर्षी देशामध्ये <clears throat> कित्येक विद्यार्थी असे आहेत की ते आपलं फक्त ह्या गुणांमुळे आपलं जीवन संपवतात. का? फक्त ह्या कागदावर कमी मार्क्स मिळालेत म्हणून. कदाचित तुमच्या मुलांना सुद्धा या कागदावर कमी मार्क्स मिळाले असतील बरं का, पण त्यांच्या आतमध्ये एक असा तरी गुण, एक कोणता तरी गुण असेल जो तुमच्या मुलाला लाखोमध्ये एक बनवेल. शोधूया तो गुण. अरे निसर्ग सुद्धा, निसर्गाचे पक्षी असतात ना, ते सुद्धा एकदा का पिलांना उडायला लागल्यानंतर भरारी घ्यायला आकाशात सोडून देतात. घार कितीतरी उंचावर जाऊन आपल्या पिलांना खाली सोडते फक्त उडण्यासाठी. आपण किती दिवस मेंढरासारखे ह्या मुलांच्या मागे मार्कांसाठी लागणार आहोत? त्यांच्या पंखांवर विश्वास ठेवा, ते सुद्धा एक दिवस उडतील आणि उंच भरारी घेतील. एक सांगेन, मुलांना आपल्या म्हणा किंवा शिक्षकांनी वर्गातील मुलांना ह्या कागदावर मोजू नका. सांगू एक अजून, जे ह्या कागदावर फिट बसत नाहीत ना, ते आयुष्यात काहीतरी मोठं करतात, सक्सेसफुल होतात, मोठं बनतात. विचार आवडला असेल तर नक्कीच याचं इम्प्लिमेंटेशन करा. अशा असंख्य पालकांना, शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा जे फक्त मार्कांच्या रेसमध्ये आपल्या मुलांना पळवतायत. ओळखूया ना आपण त्यांच्यामध्ये जो गुण असेल ना, जे स्किल असेल ते ओळखूया. भविष्यात गुणांपेक्षा स्किल्सला फार महत्त्व आहे. प्रत्येकाच्या अंगात एक तरी स्किल असणं हे काळाची गरजच असणार आहे. आपण ते स्किल ओळखू, त्यांच्या पंखांना बळकटी देऊ आणि उंच भरारी घेण्यासाठी मुक्त आकाशात सोडू. धन्यवाद. विचार आवडले असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.